मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहीण स्कुटी योजनेबद्दल, कारण या होणाऱ्या व्हायरल दाव्याबद्दल अधिक माहिती कोणालाही माहीत नाही. सरकार मुलींना मोफत स्कूटी देत असल्याचा दावा काही वेबसाईटवर करण्यात येत आहे. लाडकी बहीण स्कुटी योजना दोन हजार पंचवीस नावाची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे. आमच्या टीमने तपास केला असता हा दावा पूर्णपणे खोटा असल्याचे आढळून आलेले आहे. लाडकी बहीण फ्री फ्री स्कुटी योजना ही योजना बनावट पोस्ट व्हायरल झालेले आहे. मित्रांनो, ज्याने ही पोस्ट तयार केलेली आहे त्याला हिंदी येत नाही. त्यानंतर आमच्या टीमने व्हायरल पोस्टमध्ये दिलेली लिंक काळजीपूर्वक पाहिली असता त्यात सरकारी पोस्ट डॉट इन लिहिलेले होते. तर भारतात कोणतीही सरकारी योजना आल्यास त्याच्या वेबसाईटच्या शेवटी G O V dot in किंवा N I C dot in लिहिलेले राहते, ज्यावरून हे पोस्ट फसवणूक करणाऱ्यांनी तयार केल्याचे स्पष्ट झालेले आहे. त्यानंतर आम्ही गुगलवर लाडकी बहीण स्कुटी योजना दोन हजार पंचवीस सर्च केले, मात्र गुगलवर अशी कोणतीही सरकारी योजना आम्हाला आढळलेली नाही. आम्हाला असा अहवालही सापडलेला आहे ज्यामध्ये सांगण्यात आले की यू पीमध्ये एक योजना आहे ज्या अंतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांना स्कूटी दिली जाते. ही योजना केवळ यू पीमध्ये आहे मित्रांनो, गुणवंत विद्यार्थ्यांसाठीच आहे. प्रत्येक मुलीसाठी या योजनेसोबतच राणी लक्ष्मीबाई मोफत स्कुटी योजना असे या योजनेचे नाव आहे. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.